गोर बंजारा समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश करा, राष्ट्रीय बंजारा परिषदेचं जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन. गोर बंजारा समाजाचा राज्य सरकारने अनुसूचित जमातीमध्ये समावेश करावा आणि त्यांना अनुसूचित जमातीच्या सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्यात, अशी मागणी राष्ट्रीय बंजारा परिषदेने केली असून मंगळवार दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 3 वाजता जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन पाठविण्यात आलंय. गोर बंजारा समाज हा सामाजिक, आर्थिक, शैक्षणिकदृष्ट्या मागास असून हैदराबाद गॅझेटनुसार हा समाज अनुसूचित जमाती ST प्रवर्गामध्ये समाविष्ट होण्यास पात्र आहे. परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये या समाजाला VJNT या प्रवर्गामध्ये ठेवण्यात आलंय. हा बंजारा समाजावर अन्याय असल्याचं त्यांनी यावेळी दिलेल्या निवेदनात म्हटलंय. गोर बंजारा समाज हा तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, गुजरात, राजस्थान या राज्यामध्ये अनुसूचित जमातीमध्ये प्रवर्गामध्ये समाविष्ट आहे, असेही राष्ट्रीय गोर बंजारा परिषदेच्या वतीनं दिलेल्या निवेदनात म्हटलंय.
सेवालाल महाराज की जय।
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
बंजारा समाजेर हक्क आणि अधिकारासाठी जी आम्ही लढाई लढतोय, हैदराबाद गॅझेटनुसार आमचा बंजारा समाज हा ST प्रवर्गामध्ये येतोय. निजामकालीनच्या नोंदीनुसार आमच्या बंजारा समाज मराठवाड्यातील सगळ्या बंजारा बांधवांच्या हक्क अधिकारासाठी आम्ही आज जिल्हाधिकारी, मान्य जिल्हाधिकारी मॅडमला आम्ही निवेदन दिलेलं आहे की आमच्या मराठवाड्यातील जो VJNTमध्ये जो समाज आहे आमचा, तो ST प्रवर्गामध्ये विलीन करण्यात यावा. यासाठी आम्ही आज आमच्या सकल बंजारा समाजात जालना जिल्ह्याच्या वतीनं आज माननीय मॅडमना आम्ही तो निवेदन दिलेला आहे आणि त्या निवेदनाआधारे माननीय मुख्यमंत्री साहेबांना आम्ही बंजारा समाजाच्या वतीनं जी विनंती करतो की आमचा समाज हा खानपान वेगळा आहे, वेशभूषा वेगळी आहे, देवदेवता आमचा वेगळा आहे, तरी आमचा समाज हा आदिवासी भटकंती समाज आहे, तरी या समाजांना ST प्रवर्ग देण्यात यावा, एवढीच आम्ही जालना जिल्ह्याच्या वतीनं, बंजारा समाजाच्या वतीनं मुख्यमंत्री महोदयांना विनंती करीत आहोत.